श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की होळी येत आहे. होळी आहे आपली 24 तारखेला आणि धुलिवंदन आहे 25 तारखेला. ठीक आहे. तर आपलं त्या त्या दिवशी चंद्रग्रहणही येत आहे. आता कुणी मानो ना ना मानो तुमच्यावर आहे. आता ह्या गोष्टी म्हणजे एक्सेप्ट करायच्या की नाही करायच्या. ज्यांना एक्सेप्ट म्हणजे असतील, विश्वास असेल त्यांनीच हा व्हिडिओ व्यवस्थित बघा असं मी सांगेल, कारण बऱ्याच लोकांना विश्वास नसतो अशा गोष्टींवर. तर पौर्णिमा जी येत आहे, पौर्णिमा आहे, नंतर होळी आहे आणि चंद्रग्रहण एकत्र येत आहेत. आणि जी तिथी बोलली जाते, जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्या तिथीला जी होळीची तिथी असते, पौर्णिमा असते, अशा ज्या तिथी असतात त्या ठराविक येत असतात. या ठराविक तिथींना जे साधक असतात, जे सिद्धी प्राप्त करण्यासाठी अशा तिथी ज्या असतात त्या खूप बलवान असतात. आणि आपल्याला काही लोकांपासून आता जग आहे, आता बऱ्याच लोकांबरोबर घडत नसेल, पण ज्यांच्याबरोबर घडतं तेव्हा कळतं की का खरंच असतात ह्या गोष्टी. तर कोणाला तुम्हाला काही वस्तू ज्या असतील, जर तुम्हाला खायला देणार असणार कोणी, तर त्या तुम्ही ग्रहण करू नका असं मी तुम्हाला सांगेल त्या दिवशी, होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनच्या दिवशी. आता त्या वस्तू कुठल्या कुठल्या आहेत त्या सावधगिरीने तुम्ही व्यवस्थित बाळगा. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल की तुम्ही असे तुम्हाला जाणवत तर असेल ना, कारण आपण बघा जेव्हा आपण आयुष्य जगत असतो आपल्या सभोवताली म्हणा, आजूबाजूला शेजारी, नातेवाईक किंवा कुठलेही लोक बोलता, ऑफिसमध्ये असता की आपल्यावर जळकी वृत्ती असते किंवा आपल्या सोबत कोणाचं तरी वाईट असतो, वैर असतो, असे लोक असतात. मग असे लोक जेव्हा गोड गोड बोलून आपल्याला काहीतरी खायला वगैरे देत असतात, तर त्या दिवशी आपल्याला आवर्जून मी तुम्हाला सांगेल की अशा गोष्टी तुम्ही ग्रहण करू नका त्यांनी दिल्या तर, कारण ह्या गोष्टी बऱ्याच लोकांचा विश्वास असतो किंवा बऱ्याच लोकांचा नसतो. म्हणून मी आधीच सांगते, ज्यांचा विश्वास असेल त्यांनी आवर्जून व्यवस्थित या गोष्टी बघा, कारण आपल्याबरोबर घडून जात असतं आणि नंतर आपल्याला पश्चाताप येत असतो. म्हणून या गोष्टी आपल्याला आवर्जून वर्ज्य करायच्या आहेत. आणि तो दिवस जो आहे होळीचा, तो सिद्धी प्राप्तीसाठी खूप मानला जातो. म्हणून तुम्हाला सांगेल बरेच लोक काय काय या गोष्टी करत असतात, म्हणून आपण सावधगिरी बाळगायची आहे त्या दिवशी. तर 2 दिवस तुम्हाला सांगेल, 24 आणि 25 तारखेला. 24 तारखेला पौर्णिमा सुरू होणार आहे, प्रारंभ होणार आहे आपली सकाळी 9 वाजून 56 मिनिटांनी. तर पौर्णिमा 25 तारखेला समाप्ती होणार आहे दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी. तर 2 दिवस आपल्याला सावधगिरी बाळगायची आहे. तर आपण कोणते कोणते पदार्थ जे असतात ते खाऊ शकत नाही. जे चंद्रग्रहण येणार आहे ते छायाकल्प चंद्रग्रहण आहे त्या दिवशी, आणि त्या चंद्रग्रहणाचा जो प्रभाव आहे तो आपल्या देशामध्ये बघायला मिळणार नाही आहे. गर्भवती महिला असू द्यात, कोणी असू द्यात, कोणालाही काही धोका नाही आहे त्या ग्रहणापासून. पण त्यामुळे मी तुम्हाला सांगेल त्या दिवशी आपल्याला कुठल्या कुठल्या वस्तू ग्रहण करायच्या नाही आहेत जर कोणी दिल्यात तर. म्हणजे पांढऱ्या वस्तूंमध्ये काय येतं बघा, खीर येते, मिठाई, बऱ्याचशा प्रकारच्या मिठाई येत असतात. कारण पांढरा कलर जो असतो, पांढऱ्या कलरवरती लवकर म्हणजे खूप तीव्र प्रमाणात याचा प्रभाव बघण्यात येतो, म्हणून पांढऱ्या कलरच्या ज्या वस्तू असतात त्या आपण खायला जे कोणी देत असेल तर ते सांभाळून तुम्ही वावरायचं आहे. दही भात असेल, दूध भात असेल किंवा दूध असेल, बासुंदी असेल, खीर असेल, मिठाई असेल, पांढऱ्या कलरची कुठलीही चहा, कॉफी या गोष्टी टाळायचा प्रयत्न करायचा आहे. की जे लोक आता तुम्ही थोडं लॉजिक लावू शकतात की अशा लोकांपासून आपल्याला काहीतरी वाटतंय थोडी शक्यता, तर तुम्ही या गोष्टी टाळायचा प्रयत्न करायचा आहे. असं नाही की प्रत्येकाच्या घरातच तुम्ही नाही नाही बोलू शकत नाही आपण, तर पण तुम्हाला समजतं आपण वावरत असतो म्हणून कोणत्या माणसाच्या घरी काय, तर ह्या गोष्टी जर तुम्हाला दिल्या तर ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. आता पुढच्या कोणत्या वस्तू आहेत अजून, विडा, जे आपलं खायचं पान असतं, नागवेलीचं पान, खायचं पान बोलतो आपण, तर विडा असतो तो पण आपण ग्रहण करायचा नाही, हे लक्षात घ्या. नंतर लवंग आणि हिरवी विलायची असते बघा, हिरवी विलायची जी बासुंदीमध्ये वापरली जाते, तर हिरवी विलायची याच्यात सुद्धा जास्त प्रमाणात या गोष्टी आढळतात, म्हणून ती सुद्धा आपण ग्रहण करायची नाही आणि लवंग सुद्धा आपण ग्रहण करायची नाही कोणी दिली तर. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की हे 2 दिवस तो आपल्या घरात आता सगळेच लोकांनी केलं तर अतिउत्तम. आपला जो मेन डोअर असतो पुढचा, त्या दरवाजाला गोमूत्र शिंपडून आपल्याला पुसायचा आहे. आणि त्याच्यानंतर सांगेल आपला उंबरठा जो असतो, उंबरठ्याला गंगाजल, गोमूत्र आणि गुलाबजल जे असतं ते टाकून हळदीचं लेपन मात्र करा, कारण ते आपला उंबरठा असतो. उंबरठा म्हणजे आपलं एक ते बोलतं ना, आपली जशी लक्ष्मण रेखा जशी बोलली जाते ना, त्या प्रकारे उंबरठ्याच्या आत येणं त्याचा प्रभाव खूप कमी प्रमाणात येईल. म्हणून ह्या गोष्टी आवर्जून मी तुम्हाला सांगेल 24 आणि 25 तारखेला आपल्याला उंबरठ्याला लेपन करायचंच आहे आणि पुढचा दरवाजा हा गोमूत्राने व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे 2 दिवसासाठी, पौर्णिमा आहे त्या 2 दिवसाला. बघा जुने लोक आपले काय करायचे, आपले जुने लोक करायचे, पण आताच्या काळात कोणी ह्या गोष्टी सिरियस घेत नाही. आपले जे कपडे असतात, यूज केलेले कपडे असतात, जे आपण अंगावर परिधान केलेले कपडे असतात, ते आपण अस्ताव्यस्त फेकून देतात किंवा कुठेही टाकून देत असतो, बरोबर. तर कपडे झाले, आपले विंचरलेले केस असतात ते आपले केस, नंतर कपडे आणि चप्पल ह्या व्यवस्थित ठेवायच्या आहेत आपल्याला. रात्री झोपायच्या आधी तुम्ही बघायचं आणि आपल्या चपला ह्या व्यवस्थित ठेवायच्या, केसही कुठेही टाकू नका, कचऱ्याच्या डब्यात व्यवस्थित टाका. आणि यूज केलेले किंवा आपल्या जे कपडे असतात ते बाहेर वाळवलेले असतील तर ते तुम्ही रात्री व्हायच्या आत, कोणी कोणी लोकांना कशी सवय असते कधी काही काही लोकांना की रात्रभर पडू देतात, तर निदान 24 आणि 25 तारखेला ही काळजी घ्या तुम्ही, आपले कपडे आपल्या घरात येतील ही काळजी घ्यायची, कारण कोणाचं मन कसं आहे ते आपल्याला माहिती नसतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल की ह्या गोष्टी आवर्जून करायच्या. जुने लोक होते बघा आपले, हे आवर्जून ह्या गोष्टी करत होते, म्हणून तुम्हालाही सांगेल की ह्या गोष्टी आवर्जून तुम्हाला त्या 2 दिवसामध्ये करायचंय आणि सांभाळून राहायचंय. ज्यांना कोणाला अशी शंका वाटत असेल त्यांच्यासाठी सांगेल. 2 दिवस असतात, ह्या 2 दिवसामध्ये सकाळ संध्याकाळ आपल्याला दिवाबत्ती जी असते, धूप दीप आपल्या घरात दाखवायची आहे. त्याच्यानंतर आपण ज्या गुरूंना मानत असतो, आपले आता श्री स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहेत, बरोबर. आपले जे गुरु आहेत तुमचे किंवा ज्या देवाला आपण मानत असतो त्यांचे मंत्र स्तोत्र जे काही असतील ते मोठमोठ्याने आपल्याला ते 2 दिवस बोलायचे आहेत. आपल्या घरात आवाज येईल, सगळ्यांच्या कानावर आवाज पडेल अशा प्रकारे आपल्याला मंत्र स्तोत्र असतील ते बोलायचे आहेत. आणि धूप दीप दोघी वेळ दाखवायचे आहे, दिवाबत्ती करायची आहे. घंटानाद हा आपल्या घरात व्हायलाच पाहिजे हे 2 दिवसात. या 2 दिवसात या गोष्टी आपण आवर्जून करा एवढं सांगेल. घंटानाद केल्यानंतर आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती बाहेर जात असते आणि सकारात्मक ऊर्जा ही प्रवाह म्हणजे बाहेर निघत आपल्या घरात वावरत असते आणि नकारात्मकता जी असते ती बाहेर निघत असते. आता ह्या गोष्टी खऱ्या असतात की खोटं ते ज्यांच्यावर बीतत असतं त्यांनाच माहिती असतं, हे तेवढं शाश्वत सत्य आहे. कारण बरेच लोक या गोष्टींच्या आहारी जात असतात आणि ह्या गोष्टी घडल्यानंतर खूप पश्चाताप येत असतो आपल्या आयुष्यामध्ये की असं का किंवा असतातच का खरंच. त्यामुळे आपण ह्या सावधगिरी आपल्याला बाळगायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगेल मी, जर आपल्याला तुम्हाला वाटत असेल की आपल्याला खरंच असंच झालेलं आहे किंवा कोणाकडून वस्तू ग्रहण करून घेतलेली आहे आता, किंवा आपण काहीतरी हे जे मी पदार्थ सांगितले किंवा काहीतरी तुम्हाला शंका वाटत असेल की अशी एखादी व्यक्ती आहे की त्याच्या कडून आपल्या म्हणजे खाल्लं गेलेलं आहे किंवा ही व्यक्ती माझ्यासोबत वाईट विचार आहे तिचे माझ्याविषयी किंवा ही जळकी माझ्यावर, मग मी खाल्लं आणि मग आता काय करू, जर तुम्हाला अशी मनात शंका वाटत असेल तर तुम्हाला एक मी सांगेल की तुम्ही काय करायचं, छोटा काळा कलरचा कापड घ्या. काळा कापड एवढा छोटा घेतला तरी चालेल, त्याच्यामध्ये तुम्ही थोडेसे काळे तीळ टाका, ठीक आहे. काळे तीळ असतात ते टाका, थोडी पोटली बांधा, पोटली बांधून घ्यायची आणि ती आपल्यावरून अशी गोल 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 उतरवायची आहे. जसं आपलं घड्याळ फिरतं बघा किंवा घट्या उजव्या हाताने आपला, माझा उलटा हात दिसत असेल, हा माझा उजवा हात आहे, सेल्फी कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला उलटा दिसेल, पण आपलं घड्याळ कसं सीधं फिरत असतं क्लॉकवाईज, त्या प्रकारे आपल्याला 7 वेळा असं उतरवायचं आहे. ज्या व्यक्तीने खाल्लेलं आहे त्याच्यावरून किंवा आपण स्वतः जरी खाल्लेलं आहे आपल्याला वाटत आहे तर स्वतःवरूनच आपण फिरवायचं आहे. आणि ती जी पोटली असते ती सार्वजनिक होळी असते बघा आपली बाहेर, बरोबर, तर सार्वजनिक होळीमध्ये ती पोटली जी असते काळ्या कपड्यामध्ये काळी तीळ टाकून ही उतरवलेली पोटली जायची आहे. कोणी टोकलं, कोणी आपल्याला आवाज दिला तरी बघायचं नाही आणि ती पोटली तिथे आपण होळीत टाकायची आणि आपल्याला बोलायचे की माझी इडापिडा इथे भस्म होऊ द्या. या गोष्टी आपल्याला बोलायच्या आहेत किंवा कोणावरून आपण उतरवली तर त्यांच्या नाव घेऊन बोलायचे तुम्हाला आणि ती पोटली तिथे टाकून यायची आहे. तर या गोष्टी तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडनं खादलं गेलं तर तुम्हाला मनात शंका वाटेल की आता काय होईल किंवा मी खादलं तर मग आता मला पण काही होईल का, तर असं तुम्ही करू शकता. त्याला हा एक उपाय आहे, सार्वजनिक होळीमध्ये तुम्ही टाकून द्या ती पोटली आणि घरी यायचं आहे. पोटली टाकल्यानंतर मागे वळून बघू नका, हातपाय धुवायचे आणि नंतर देवाला नमस्कार करायचा आहे देवघराजवळ बसून. ही गोष्ट तुम्हाला करायची आहे. तर ही होती छोटीशी माहिती, पण खूप आवश्यक आहे. तर या गोष्टी नक्कीच आवर्जून लक्षात ठेवा, कारण होळीची रात्र जी असते पौर्णिमेची ती खूप प्रभावशाली असते अशा गोष्टींसाठी. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल की नक्कीच लक्षपूर्वक या गोष्टी करा. तर जसे व्हिडिओ होतील आपले होळीचे तसे सगळेच व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करेल. माझी थोडी धावपळ चालली असल्या कारणामुळे थोडं मागे पुढे होतील तर समजून घ्या. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.